नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप महत्वाच्या विषयाच्या मुळाशी जाणार आहोत.
नमस्कार.
संत तुकाराम महाराजांनी एका अभंगात रेखाटलेलं एका दुष्ट प्रवृत्तीच्या व्यक्तीचं, विशेषतः एका दुराचारी मुलाचं एक विश्लेषण करणारं चिंतन आपल्याकडे आहे.
हो.
हे नुसतं वर्णन नाहीये, तर मला वाटतं मानवी स्वभावाची एक जी गडद बाजू असते ना, त्याचा जणू काय स्कॅनिंगच आहे हे.
अगदी. हे चिंतन आपल्याला म्हणजे संत तुकारामांच्या नजरेतून वाईट गोष्टी कशा फोफावतात, त्यांचं स्वरूप काय असतं आणि त्यांचे परिणाम किती दूरवर पोहोचू शकतात हे दाखवतं.
बरोबर.
आपल्या आजच्या चर्चेचा उद्देश पण हाच आहे की या अभंगातली जी निरीक्षणं आहेत त्यातून आजच्या काळात पण लागू होणारे धडे कसे घ्यायचे हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो.
यातले काही विचार कदाचित धक्कादायक वाटू शकतील, पण ते आपल्याला आत्मपरीक्षण करायला नक्की लावतात.
निश्चितच. चला तर मग सुरुवात करूया. अभंगाच्या सुरुवातीलाच एक मोठा धक्का बसतो, नाही का?
हो, आहेच.
तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा एखाद्या घरात वाईट प्रवृत्तीचा मुलगा जन्माला येतो, तेव्हा त्याचे परिणाम फक्त त्या घरापुरते राहत नाहीत.
बरोबर.
आहाकटा त्याचे करीती पितर वंशी दुराचार पुत्र झाला, म्हणजे स्वर्गातले पूर्वजसुद्धा आक्रोश करतात. हे किती किती गंभीर चित्र आहे. म्हणजे फक्त एका व्यक्तीच्या जन्मानं एवढा मोठा परिणाम.
हो, आणि हे लक्षात घेण्यासारखं आहे की इथे फक्त कुटुंबाची किंवा आईवडिलांची चिंता व्यक्त केलेली नाहीये, तर वंशाचा उल्लेख आहे.
अच्छा, वंश.
म्हणजे परंपरा, प्रतिष्ठा, कुळाचं नाव या सगळ्यावर परिणाम होतो असं कुठेतरी सुचवलं आहे. त्या काळात आणि खरं तर बऱ्याच अंशी आजही व्यक्तीचं वागणं हे त्याच्या संपूर्ण कुटुंबाच्या, अगदी पूर्वजांच्याही प्रतिष्ठेशी जोडलं जातं.
हो, खरंय.
तर या ओळीतून त्या नकारात्मकतेची व्याप्ती किती मोठी असू शकते याची आपल्याला कल्पना येते. जणू काही एका व्यक्तीचं दुराचरण हे संपूर्ण वंशावर आलेलं एक संकट आहे असं.
बापरे, म्हणजे एका व्यक्तीच्या वाईट वागण्याचा भार अख्ख्या पिढ्यांवर पडतो असा त्याचा अर्थ होतो. ही कल्पनाच खूप वजनदार आहे.
आहेच.
आणि याच गंभीरतेमुळे असेल कदाचित महाराज पुढे जाऊन खूपच कठोर शब्द वापरतात. गळेची न गर्भ नवेची का वांझ माता, त्याची लाज लावा पापी. हे ऐकताना खरंच क्षणभर धक्का बसतो. म्हणजे असा पुत्र जन्माला येण्यापेक्षा आई वांज राहिली असती तर बरं असं म्हणणं हे जरा टोकाचं नाही का वाटत?
वरवर पाहता हे शब्द अत्यंत कठोर वाटू शकतात, अगदी क्रूर सुद्धा.
हो ना.
पण संत तुकारामांचा उद्देश इथे त्या आईला दोष देण्याचा किंवा काय म्हणतात त्याला, स्त्रीत्वाचा अपमान करण्याचा नक्कीच नाहीये.
अच्छा.
या शब्दांमधून त्या दुष्ट प्रवृत्तीची, त्या वागणुकीची जी असह्यता आहे ना, ती व्यक्त होते.
असह्यता.
म्हणजे ती नकारात्मकता इतकी विनाशकारी आहे की तिचं अस्तित्वात नसणंच जास्त चांगलं ठरलं असतं, असा त्याचा भावार्थ घ्यायला हवा. हे एक प्रकारे त्या वाईटपणाचं भीषण स्वरूप अधोरेखित करण्यासाठी वापरलेलं अत्यंत प्रभावी पण तितकंच धक्कादायक साधन आहे असं मला वाटतं.
बरोबर.
हे दाखवतं की काही प्रकारची नकारात्मकता इतकी विषारी असते की ती जीवनाच्या मूळ कल्पनेलाच आव्हान देते.
म्हणजे त्या व्यक्तीच्या वाईट असण्याची तीव्रता इतकी इतकी पराकोटीची आहे की ती अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण करते. अच्छा, मग अशा व्यक्तीचा वागणं कसं असतं, तिचा स्वभाव? महाराज त्याचंही विश्लेषण करतात पुढे.
हो, करतात की.
परपीडे परद्वारी सावधान सादरची मन अभाग्याचे. म्हणजे इतरांना त्रास देण्यात आणि दुसऱ्यांच्या खाजगी गोष्टीत लुडबुड करण्यात ही व्यक्ती सावधान असते, म्हणजे तत्पर असते.
हां, तत्पर.
आणि त्यांचं मन अशा गोष्टीत सादर म्हणजे आनंदी असतं. दुसऱ्याच्या दुःखात आनंद मांडणं हे किती विचित्र आहे.
हे केवळ विचित्र नाही, तर एका विशिष्ट मानसिक विकृतीकडे हे निर्देश करणार आहे असं मला वाटतं. याला आपण एक प्रकारे सजग द्वेष किंवा इंग्रजीत अटेंटिव्ह मॅलिस म्हणतात तसं म्हणू शकतो.
सजग द्वेष.
इंटरेस्टिंग.
म्हणजे ही व्यक्ती केवळ इतरांबद्दल उदासीन नाहीये, तर ती सक्रियपणे मुद्दामहून इतरांच्या दुःखाकडे, त्यांच्या अडचणींकडे लक्ष देते आणि त्यात समाधान शोधते.
हो का?
आजच्या मानसशास्त्रात याला शॅडेनफ्रॉइड म्हणजे दुसऱ्याच्या दुर्दैवात आनंद मिळवण्याची वृत्ती म्हणतात.
अच्छा.
तुकारामांनी शेकडो वर्षापूर्वी याचं किती अचूक निरीक्षण नोंदवलंय हे पाहून थक्क व्हायला होतं.
खरंच.
हे दाखवतं की अशा व्यक्तीची स्वतःची आंतरिक अवस्था इतकी दरिद्री, अभागेचा मन म्हटलंय वा, असते की तिला दुसऱ्याच्या नुकसानीतूनच स्वतःच्या अस्तित्वाची दखल घ्यावीशी वाटते कदाचित.
सजग द्वेष ही संकल्पना खूप विचार करायला लावणारी आहे. म्हणजे नकारात्मकता ही केवळ निष्क्रिय नसते, तर ती एक सक्रिय आणि अगदी हेतुपुरस्सर केलेली गोष्ट असू शकते.
बरोबर.
आणि हा नकारात्मकतेचा शोध इथेच थांबत नाही, बरोबर? कारण पुढच्या ओळीत महाराज म्हणतात, न मळीता निंदा चहाडी उपवास संग्रहाचे दोष सकळही.
अगदी. म्हणजे निंदा आणि चहाडी म्हणजे कानाफुसी केली नाही तर जणू उपाशी राहिल्यासारखं वाटतं. हे कसं शक्य आहे?
बरोबर. हे निरीक्षण त्या सजग द्वेषाला आणखी पुढच्या पातळीवर घेऊन जातंय. परपीडेत आनंद शोधणं हे जर मानसिक समाधान असेल, तर निंदा आणि चहाडी हे जणू त्या समाधानाचं खाद्य बनतं.
अच्छा, खाद्य.
इतरांबद्दल वाईट बोलणं, अफवा पसरवणं, लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणं हे त्या व्यक्तीच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग बनून जातं. उपवास हा शब्द इथे खूप महत्वाचा आहे.
हो, तोच विचार करत होते मी.
जसं शरीराला अन्नाची गरज असते, तशी या व्यक्तीच्या मनाला निंदेची, नकारात्मकतेची भूक लागलेली असते. त्याशिवाय तिचं मन अस्वस्थ होतं. आणि तुकाराम महाराज पुढे म्हणतात, संग्रहाचे दोष सकळही.
म्हणजे अशा व्यक्तीमध्ये हळूहळू सगळ्या प्रकारचे दोष जमा व्हायला लागतात. निंदा हे केवळ एक लक्षण नाही राहत, तर एका व्यापक दोषपूर्ण व्यक्तिमत्वाचा तो भाग बनतो.
म्हणजे नकारात्मकता ही फक्त एक सवय राहत नाही, तर ती जगण्याचा आधारच बनते. मग अशा व्यक्तीला सकारात्मक गोष्टी कशा वाटत असतील? म्हणजे इतरांनी केलेलं चांगलं काम, परोपकार, पुण्यकर्म याबद्दल काय?
याचंही उत्तर तुकाराम महाराज देतात आणि तेही एका अत्यंत समर्पक उदाहरणासह. ते म्हणतात, परोपकार पुण्य त्या वावडे, विषाचे ते किडे दुग्धी मरे.
वावडे?
हो, वावडे म्हणजे तीव्र नावड किंवा अलर्जीच म्हणा ना. परोपकार आणि पुण्यकर्म या गोष्टी अशा व्यक्तीला अजिबात सहनच होत नाहीत.
अच्छा.
आणि उदाहरण दिलंय विषाच्या किड्याचं. जसा विषारी किडा शुद्ध दुधात टाकला की तडफडून मरतो, कारण ते शुद्ध वातावरण त्याला सोसवत नाही.
हो.
तसंच ही व्यक्ती चांगल्या कामांमध्ये, सकारात्मक वातावरणात किंवा चांगल्या लोकांच्या संगतीत टिकू शकत नाही. तिला तिथे घुसमटल्यासारखं होतं, अस्वस्थ वाटतं.
अरे देवा, हे उदाहरण खूपच प्रभावी आहे. याचा अर्थ चांगल्या गोष्टींबद्दल फक्त उदासीनता नाही, तर एक प्रकारचा सक्रिय विरोध आहे, एक नकार आहे.
अगदी. ही केवळ चांगल्या गोष्टींची आवड नसणं नाही, तर चांगुलपणाबद्दल एक प्रकारचा द्वेष, मत्सर आहे.
मत्सर.
हो, इतरांनी काही चांगलं केलेलं पाहिलं किंवा ऐकलं तरी अशा व्यक्तीच्या पोटात दुखू लागतं, जळजळ होते. यातून एक महत्वाचा मनोवैज्ञानिक मुद्दा समोर येतो.
कोणता?
की अशा व्यक्तीचं स्वतःचं आत्ममूल्य म्हणजे सेल्फ वर्थ इतकं कमी असतं की इतरांचं यश किंवा चांगुलपणा त्यांना स्वतःच्या अपयशाची किंवा कमतरतेची तीव्र जाणीव करून देतो.
अच्छा, त्यामुळे मग?
त्यामुळे ते सकारात्मकतेला सामोरे जाऊ शकत नाहीत. ती त्यांना विषासारखी वाटते. ते अशा वातावरणातून पळून जातात किंवा मग ते वातावरणच दूषित करण्याचा प्रयत्न करतात.
हे खरंच खूप खोल विश्लेषण आहे. म्हणजे वाईट प्रवृत्ती केवळ इतरांना त्रास देत नाही, तर ती स्वतःलाही एका सकारात्मक आणि निरोगी आयुष्यापासून तोडून टाकते.
बरोबर.
या सगळ्या विवेचनानंतर मला वाटतं तुकाराम महाराज एका अंतिम निष्कर्षापर्यंत पोचतात.
हो, आणि तो निष्कर्ष अत्यंत स्पष्ट आणि निस्संदिग्ध आहे. ते म्हणतात, तुका म्हणे विटाळाचीच तो मूर्ती, दया क्षमा शांती नातळे त्या.
विटाळाचीच तो मूर्ती.
हो, म्हणजे अशी व्यक्ती म्हणजे जणू अपवित्रतेची, विटाळाची चालती बोलती मूर्ती आहे. आणि याचं कारण काय? तर तिच्यामध्ये दया, क्षमा आणि शांती या मूलभूत मानवी मूल्यांचा पूर्णपणे अभाव असतो. हे गुण तिला स्पर्शही करू शकत नाहीत, नातळे त्या.
दया, क्षमा, शांती हे तीन शब्द किती महत्वाचे आहेत आणि यांच्या अभावामुळे माणूस विटाळाची मूर्ती बनतो असं म्हणणं हे खूप मोठं विधान आहे.
निश्चितच, कारण हे केवळ नैतिक गुण नाहीत, तर मला वाटतं निरोगी आणि संतुलित जगण्यासाठी आवश्यक असलेले मानसिक आणि भावनिक आधारस्तंभ येथे.
हो.
दया म्हणजे इतरांच्या दुःखाबद्दल सहानुभूती आणि करुणा.
क्षमा म्हणजे झालेल्या चुका सोडून देऊन पुढे जाण्याची क्षमता, जी स्वतःच्या आणि इतरांच्या मानसिक आरोग्यासाठी खूप गरजेची आहे. आणि शांती म्हणजे आंतरिक स्थिरता, द्वेष आणि मत्सरापासून मुक्त असलेली मनाची अवस्था. आता ज्याच्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टी नाहीत, त्याचं मन सतत अशांत, नकारात्मक आणि इतरांबद्दल कठोर असणारच. अशी व्यक्ती आतून पोखरलेली असते. त्यामुळे तुकाराम महाराजांनी वापरलेला विटाळाची मूर्ती हा शब्द केवळ अलंकारिक नाहीये, तर तो एका गंभीर आंतरिक अवस्थेचं वर्णन करतोय.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकतो? संत तुकारामांचं हे विश्लेषण, हे चिंतन आपल्याला आजच्या जगात कसं मार्गदर्शन करतं?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा धडा हा आहे की नकारात्मकता ही एका चक्रव्यूहासारखी असते.
चक्रव्यूह.
ती परपीडेतून सुरू होते, निंदेचं खाद्य खाते, चांगुलपणाला दूर लोटते आणि शेवटी दया, क्षमा, शांती यांसारख्या मूल्यांना नष्ट करून व्यक्तीला आतून पोकळ बनवते. हे केवळ इतरांसाठीच नाही, तर स्वतःसाठीही अत्यंत विनाशकारी आहे.
खरंय.
तुकाराम महाराज आपल्याला या नकारात्मकतेच्या ॲनाटॉमीची, म्हणजे तिच्या रचनेची ओळख करून देतात, जेणेकरून आपण तिला ओळखू शकू आणि तिच्यापासून सावध राहू शकू.
आणि यातून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता, हेही अप्रत्यक्षपणे सूचित होतं, नाही का?
नक्कीच. जर नकारात्मकतेचं मूळ दया, क्षमा, शांती यांच्या अभावात असेल, तर सकारात्मकतेचा मार्ग याच मूल्यांच्या संगोपनातून जातो. इतरांबद्दल करुणा बाळगणं, छोट्या मोठ्या चुका माफ करायला शिकणं आणि मनात शांतता टिकून ठेवण्याचा प्रयत्न करणं हाच खरा मार्ग आहे. हे केवळ चांगलं वागणं नाहीये, तर स्वतःच्या मानसिक आणि आत्मिक आरोग्यासाठी केलेली गुंतवणूक आहे. जसं स्रोतात म्हटलंय, निंदेचा उपवास करणं आणि परोपकाराचं वावडं न बाळगणं ही एक चांगली सुरुवात असू शकते.
हे खरं आहे. जाणीवपूर्वक आपल्या विचारांना आणि कृतींना सकारात्मक दिशेने वळवण्याचा प्रयत्न करणं खूप महत्वाचं आहे. पण इथे एक विचार येतो मनात.
कोणता विचार?
आपण हे सगळं ऐकतो, समजून घेतो, पण प्रत्यक्षात आपल्या आजूबाजूला किंवा कधीकधी अगदी सूक्ष्मपणे स्वतःमध्येही या नकारात्मक प्रवृत्तींचे अंश दिसतातच की. म्हणजे मत्सराचे, निंदेचे, दुसऱ्याच्या त्रासात समाधान मांडण्याचे. ते पूर्णपणे नाकारणं सोपं नसतं.
हे खरंय.
मग प्रश्न असा उरतो की या नकारात्मकतेच्या ओळखीनंतर तिच्या पलीकडे जाऊन जाणीवपूर्वक वेगळा सकारात्मक मार्ग निवडण्याची आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावर सातत्याने टिकून राहण्याची जबाबदारी नक्की कोणाची? फक्त त्या व्यक्तीची स्वतःची की समाजाची, संगतीची पण काही भूमिका आहे यात?
हो.
आणि ही जबाबदारी आपण प्रभावीपणे कशी पेलू शकतो, विशेषतः आजच्या जगात जिथे नकारात्मकतेला खतपाणी घालणाऱ्या गोष्टी इतक्या सहज उपलब्ध आहेत?
हां, अत्यंत महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे. याची कदाचित अशी थेट आणि सोपी उत्तरं नसतीलही. पण तुकारामांचं हे चिंतन आपल्याला किमान या नकारात्मक प्रवृत्तींना ओळखायला आणि त्यांच्या धोक्यांबद्दल सावध राहायला नक्कीच मदत करतं. आणि ही ओळखच कदाचित बदलाच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल ठरू शकते. यावर आपण सगळ्यांनीच खरं तर विचार करायला हवा.